नमस्कार भावांनो आणि माझ्या ताईंनो, तर आज आम्ही एका शाळेत आलो होतो असंच व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर आज तुम्हाला अं, ऋषा, सुशा, वैभवदादा हे बाकीचे सगळे पोरं तुम्हाला असं छानपैकी असं मस्त सुंदर गाणं म्हणून दाखवणार आहेत. तर म्हणा रे गाणं.
कॉमेडी करण्यासाठी ज्यानी कसली कंबर, लातूरच राहुल दादा एक नंबर.
लातूरचं राहुल दादा एक नंबर, राहुल दादा एक
लातूरच
नंबर.
दादा दादा तुम्ही पुढे या स्टेजवर, अशी आमची विनंती आहे.
तर इथे असंख्य अशा सम जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो,
भगिनी एकच आहे, बंधू
नाही.
माझ्या मित्रांनो, तर तुमचं प्रेम पाहून माझं खरंच म्हणजे
सुशाला बघून भगिनी म्हणला काय?
काय त्याचं पाणी पाणी झालं. आणखी एकदा सगळेजण वन्स मोर म्हणले आहेत, तर वन्स मोर एकदा आणखी एकदा सुशाच्या आवाजात हो अशी माझ्या.
ए, बॉल.
तर बॉल आलता इकडे मोठा फुटबॉल, डोकं फुटलं होतं. हा हम्म. तो-
हा.
कॉमेडी करण्यासाठी त्याने कसली कंबर, लातूरच राहुल दादा एक नंबर.
लातूरच राहुल दादा एक नंबर,
लातूरच राहुल दादा एक नंबर. वैभव दादा.
तर भावांनो आणि माझ्या ताईंनो, गाणं कसं वाटलं तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
मला काय म्हणायचं आहे दादा, अं, गाणं एवढं कडक झाल्यामुळे कॉपीराईट बसणार नाही ना?
हा.
नाही नाही, तोंडानं गाणं बोललोय, कॉपीराईट बिपीराईट काय बसत नाही.
काय नसते. पण आपण कसा अं, तर या ठिकाणी जमलेल्या माझ्या सगळ्या मित्रांना आणखी एकदा मनापासून आभार मानतो मी मित्रपरिवारांचे.
दादा, ते पैसे जरा पैसे दे की आमचं.
व्हिडिओ चालू करून गाणं म्हणा आणि पैसे देतो म्हणलेला सध्या.
खरा विषय, खरा खरा विषय सांगतो, खरा
नाही नाही, साक्षीला कॅमेरा असू दे, कॅमेरा समोरच पैसे द्या.
खरा खरा विषय, खरा विषय सांगतो. तर ह्याने म्हणले राहुल दादा तुमच्यासाठी गाणं गाणं म्हणणार आहे.
गाणं नाही,
हा, गाणं म्हणणार आहे आणि म्हणजे ते व्हिडिओ तर मी आधी- नाही, नाही, ऐकून घ्या.
ही झाला कॅमेऱ्याच्या पुढचा, कॅमेऱ्याच्या मागं आम्हाला सांगितलेलं तुम्ही माझ्यासाठी गाणं म्हणा, तुम्हाला पैसे
पैसे नाही नाही, पूर्ण विषय नाही, पूर्ण विषय तर ऐकून घ्या.
उभा राहून गाणं काढलं मी भावांनो.
तर मी म्हणलो बाबा पैसे मा- मागायले होते ने, तर मी म्हणलो आधी गाणं ऐकावा, नाहीतर कसा काय तर दुसरेच म्हणतील.
वन्स मोर
आणि वन्स मोर साठी तीस टक्के एक्स्ट्रा फी असते आपली, सांग.
तर म्हणजे आता पर हेड किती बघाय, चार आणि दोन सहा जण आहेत, सहा जणाला सहाशे रुपये द्यायचे आहे. आणि ते वन्स मोरचं आणि एकदा म्हणलं त्याची एक्स्ट्रा पन्नास रुपये, म्हणजे सहा दीड नऊ, म्हणजे नऊशे रुपये. अशा प्रकारे नऊशे रुपये खर्च जागेवर आहे.
आणि आणि भावानं तुम्हाला खरं सांगतो, दादांचा खर्च इथं झाले साडेसातशे रुपये आता, आणि ह्या व्लॉगला पैसे मिळणार आहेत शंभर रुपये.
जर समजा हे ब्लॉग जर लाईक, कमेंट आणि शेअर जर नाही झाला तर म्हणजे
दादा लॉस मध्ये जाणार.
दादा लॉस मध्ये आहेत. आणि जर दादा लॉस मध्ये गेलं तर अशीच आम्हाला नवीन नवीन गाणी काढायची उमेद येईल. त्यामुळे भावा हा,
भावानो.
तर म्हणून भावांनो, तुम्हाला गाणं आवडलं तर नक्की लाईक शेअर करा.
करा
म्हणजे वाहवा वैभवची, ऋषीची, सुशाची आणि सगळ्या आमचा पिंट्या म्हणा, सगळ्या टीमची, आमच्या मित्र परिवार परिवार झाले आहे.
टीमचे.
अजून एकदा जर जेणेकरून कोण अर्ध्यातून व्हिडिओ बघत असेल तर अजून एकदा गाणं ऐका.
बर
आणि
आणि एकदा
बर, तुम्हाला एक पॅटर्न दाखवणार आहे आज नवीन.
हा ए
ह्यानं जो शर्ट घातलाय तो नवीन शर्ट आलाय डांबर पॅटर्न मध्ये.
नाही नाही ते दिसेना कोणाला, ऐका बरं. अनेकदा अनेकदा ए अनेकदा गाणं लास्ट लास्ट.
तुम्हाला दिसलं तर सांगा.
लास्ट हा.
हा,
हा.
हम्म.
कॉमेडी करण्यासाठी ज्यानी कसली कंबर, लातूरच राहुल दादा एक नंबर.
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 धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जिकडे तिकडे पाठवा. धन्यवाद.